अकोल्यात रंगीबेरंगी फुलकोबीची लागवड, 26 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा धाडसी प्रयोग. akola जिल्ह्यात पहिल्यांदाच रंगीबेरंगी फुलकोबीची लागवड करण्यात आली आहे. बीएससीचं शिक्षण घेतलेल्या 26 वर्षीय तरुणानं हा प्रयोग केला. यात पिवळा, पांढरा, हिरवा, गुलाबी, केशरी अशा 8 रंगाच्या फुलकोबीची लागवड करण्यात आली आहे. akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील माळेगाव बाजार येथील अंकित उत्तम म्हसाळ असं या कोबी उत्पादक शेतकऱ्याचं नाव आहे. अंकित आणि त्याचे वडील उत्तम म्हसाळ यांनी 3 एकरात विविध रंगाच्या फुलकोबीची लागवड केली आहे. तर यांना एकरी मागं 1 लाख रुपयांपर्यंत लागवड खर्च लागला असून त्यातून म्हसाळ यांनी एकरी मागे 3 लाख रुपये उत्पन्न घेत तर अवघे 3 महिन्यात 3 एकरातून 9 लाखांचं उत्पन्न घेतलंय. विशेष म्हणजे या रंगीबेरंगी फुलकोबीचं सेवन करण्याचे अनेक फायदे असल्याचं या शेतकऱ्याने सांगितलंय. पांढरी phulkobi, केशरी phulkobi, जांभळी phulkobi, ब्रोकोली, हिरवी phulkobi, लाल पत्ताकोबी, हिरवी पत्ताकोबी आणि लेटूसचा यात समावेश आहे. ब्रोकोलीला 100 ते 150 किलो प्रमाणे बाजारात भाव मिळतोय, तर केशरी आणि गुलाबी फुलकोबीला 100 ते 120 किलो प्रमाणे भाव मिळतोय.
माझ्याकडे सर 8 एकर शेती आहे. त्यांच्यामधून मी 3 एकर गोबीची लागवड केलेली आहे. त्यांना 1 लाख रुपयापर्यंत खर्च येतो एका एकरावरती आणि त्यांच्यापासून 3 लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळते. तर 1 लाख वजा करता आपल्याला 2 लाख रुपये याच्यामधून बेनिफिट राहते. आणि याच्यामध्ये विविध प्रकारची गोबीची लागवड केलेली आहे कलरमध्ये समजा, आणि त्यांना मागणी पण भरपूर आहे. थोडे विटॅमिन न्यूट्रिशन हे जे मिळतं हे साध्या गोबीतून याच्यामधून थोडं 2 पट 3 पट जास्त मिळतो. त्याच्यापासून समजा हे लोकांची भरपूर मागणी आहे यांना.
Loknayak news.